नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. ह्या गोष्टी ज्या असतात ना बघा, त्या आपल्या मान्या न मान्यावर असतात किंवा काही गोष्टींचा प्रभाव जो असतो तो आपल्या आयुष्यावर सकारात्मक पडायचा किंवा नकारात्मक पडायचा हे आपल्या सकारात्मक किंवा नकारात्मक विचारांवर अवलंबून असतं. आता याचं मी माझ्या स्वतःचं पर्सनल एक तुम्हाला उदाहरण देते की कशा पद्धतीने मला या गोष्टीचा लाभ होत आहे, की ज्याला बरेच जण खूप घाबरतात, चुकीचं ठरवतात, आयुष्यात असं होतं तसं होतं म्हणतात. ते म्हणजे आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार. आपल्यापैकी बरेच जण ऐंशी नव्वद टक्के ताई व दादा असतील, दक्षिण दिशेला घराचं मुख्य प्रवेशद्वार म्हटलं की ते घाबरतात. दक्षिण दिशेला दार असेल तर आयुष्यात असं होतं तसं होतं, या वाईट गोष्टी घडतात, मग दरवाजाला हे लावा ते लावा, असं तसं बरंच असं आपण ऐकतो. आणि हो, वास्तुशास्त्रानुसार ह्या गोष्टी खऱ्या सुद्धा आहेत. पण माझ्याच पर्सनली स्वतःच्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे दक्षिण दिशेला आहे, पण महाराजांच्या कृपेने या न दक्षिण दिशेच्या प्रवेशद्वाराने मला सुख, समृद्धी, ऐश्वर, पैसा सगळं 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 काही मिळवून दिलेलं आहे. आता बघा, दक्षिण दिशेला तर तुमचा सुद्धा असेल किंवा जो असेल किंवा माझा सुद्धा असेल तर त्याचे जे नकारात्मक प्रभाव आहे तो तर तो देणारच आहे. मग माझ्या आयुष्यामध्ये मला दक्षिण दिशेला असलेल्या दरवाजाचा फायदा कसं काय होत आहे? कारण का तर माझी विचार जे आहेत ते सकारात्मक आहेत. तुमचं काय आहे की नाही, दक्षिण दिशेला आहे म्हणजे ते वाईटच, आयुष्यामध्ये वाईटच घडणार. पण माझ्या मनाची जी प्रोग्रामिंग काय आहे की माझ्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे, माझी जी ही वास्तू आहे, माझं जे राहतं घर आहे, ते मला सुख, समृद्धी, पैसा सगळं काही देत आहे. या घरात राहिले आल्यापासून माझं सगळं चांगलं होत आहे आणि माझं सगळं चांगलं होणार आहे. हे माझे विचार आहेत. म्हणजे ज्या नकारात्मक गोष्टी आहेत त्या मी बाजूला ठेवल्या आहेत आणि ज्या सकारात्मक गोष्टी जे मला माझ्या आयुष्यामध्ये हवं आहे त्याचा मी विचार करते, नकारात्मक गोष्टींचा मी विचार करत नाही. शंभर टक्के आता ते बॉन्ड आहे की ठीक आहे, ह्या गोष्टी आहेत तर आहेत दक्षिण दिशेच्या, पण मग आपल्याला त्या नकारात्मक गोष्टींचा नकारात्मक प्रभाव आपल्या आयुष्यावर पडू द्यायचा नाहीये. मग काय करायचं की ते नकारात्मक विचार सुद्धा करायचे नाही, म्हणजे त्या आयुष्यात तुमच्या गोष्टी घडणार नाहीत. बघा, आयुष्यात प्रत्येक गोष्ट परफेक्ट असेल असं नसतंच, काही गोष्टी असतात, काही गोष्टी नसतात. मग ज्या गोष्टी आपल्यानुसार नाही आहेत त्या गोष्टींचा विचार करायचा नाही, आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी हव्या आहेत त्याचा विचार करायचा, म्हणजे त्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात.
हे एक सांगायचं तुम्हाला उदाहरण झालं की बऱ्याच वेळेला असं होतं की नाही मग असं आहे तर असं का, तसं आहे का, तर ठीक आहे ती गोष्ट आहे तर आहे ना, पण मग आपल्याला आपल्या आयुष्यात काय आहे ते विचार आपल्या डोक्यामध्ये सतत करायचे आणि त्या पद्धतीने आपले जे कर्म आहेत ते चांगले करत राहायचं, सगळं चांगलं होतं. आणि आयुष्य म्हटलं की बघा नकारात्मक गोष्टी आल्या, सकारात्मक गोष्टी आल्या, चांगले दिवस आले, वाईट दिवस आले, चढ उतार आले, सुख आलं, दुःख आलं, हे तर येणारच आहे. पण हे ह्याच्यामुळे झालं आणि ते त्याच्यामुळे झालं असं ब्लेम कधीच करायचं नाही. कारण का ज्या काही चांगल्या गोष्टी होत असतात आपल्या आयुष्यामध्ये त्या आपल्या कुलदेवी, कुलदैवत, आपल्या घरातील मोठी मंडळी आणि काही आपल्या कर्मानुसार, आपल्या गुरूंच्या आशीर्वादानुसार सगळं काही आपल्या आयुष्यात चांगलं होत असतं. पण ज्या काही वाईट गोष्टी असतात त्या काही आपल्या कर्मानुसार असतात, काही आपलं प्रारब्ध असतं, असं समजून आपल्याला पुढे आयुष्य जगत राहायचं असतं, त्याच्यातच गुरफटून राहायचं नाही. वास्तुशास्त्रामध्ये अनेक झाडं आणि वनस्पतींचा उल्लेख करण्यात आला आहे जे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतात. तर आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरामध्ये बघा korfad असते, पण फक्त korfad आहे त्याचा योग्य तो जर आपण उपयोग केला तर तुमच्या आयुष्यातल्या ज्या बऱ्याचशा समस्या आहेत त्या दूर होऊ शकतात. त्यातली त्यात म्हणजे पैशाची समस्या ती दूर होऊ शकते. आणि हो, त्याही पेक्षा महत्वाचं, korfad जर आपण चुकीच्या दिशेला लावली तर आपल्या घरामध्ये धनाची आवक, पैशाची आवक जी आहे ना ती सुद्धा थांबू शकते. तुमच्या घरात पैसा टिकणार नाही किंवा पैसा येण्यासाठी ज्या संधी आपल्याला हव्या असतात त्या संधीच उपलब्ध होणार नाहीत, किंवा संधी जरी तुमच्या आयुष्यामध्ये आल्या, तुम्ही त्याच्यावर काम केलं तर त्याचा योग्य तो मोबदला आहे तो तुम्हाला मिळणार नाही. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती दिशा सुद्धा सांगणार आहे की ज्या दिशेला चुकून सुद्धा आपल्याला कोरफडीचं जे रोप आहे, कोरफडची वनस्पती आहे ती आपल्याला चुकूनही लावायची नाहीये. पैसा म्हणजे korfad. कोरफडीचे रोप बहुतेक घरांमध्ये लावले जाते, पण त्याची योग्य दिशा वगैरे हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. मग अशा परिस्थितीमध्ये घरामध्ये कोरफडीचे रोप असून सुद्धा त्या घरातील व्यक्तींना आर्थिक लाभापासून वंचित राहावं लागतं. वास्तुशास्त्रानुसार korfad लावण्यासाठी काही नियम सांगितले गेलेले आहेत. जर तुम्हाला तुमच्या नोकरीत अडचण येत असेल आणि खूप मेहनत करूनही तुमची प्रगती होत नसेल तर कोरफडीचे रोप घरामध्ये जरूर लावावे. हे रोप घरामध्ये लावल्याने कुटुंबात सुख समृद्धी येते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. त्याची लागवड पश्चिम दिशेला करणे उत्तम मानले जाते. असे केल्याने जीवनातील प्रगतीचे मार्ग खुले होतात.
पश्चिम दिशेला आपण korfad लावू शकतो. जर तुम्ही वैवाहिक जीवनाबाबत असमाधानी असाल आणि तुमच्या जोडीदाराशी अनेकदा कोणत्या ना कोणत्या मुद्द्यावरून भांड तुमच्या घरात भांडणं होत असतील तर तुम्ही तुमच्या घराच्या पूर्व दिशेला korfad लावू शकता. असे केल्याने आयुष्यात प्रेम वाढते आणि समस्या सुटू लागतात. जर तुमची आर्थिक स्थिती बऱ्याच काळापासून खराब असेल आणि तुमच्या घरात पैशाची समस्या कायम असेल तर तुम्ही तुमच्या घराच्या बागेमध्ये बॅकयार्ड जे असतं किंवा बाल्कनी जी असते, बाल्कनीमध्ये कोरफडीचे रोप लावा. ते लावल्याने नकारात्मकता दूर होते आणि अस्वस्थता असल्यास मन शांत होते. यासोबतच उत्पन्नाचे नवे मार्ग सुद्धा तुम्हाला सापडतात. कोरफडीचे रोप योग्य दिशेने लावणे जितके महत्त्वाचे आहे तितकेच ते चुकीच्या दिशेने लावल्याने त्याचे वाईट परिणामही होतात. वास्तुशास्त्रानुसार कोरफडीचे रोप उत्तर पश्चिम दिशेला चुकूनही लावू नये. उत्तर पश्चिम दिशेला चुकूनही लावू नये. असे केल्याने तुम्हाला याचे अशुभ परिणाम मिळू शकतात आणि तुमच्या घरातील समस्या कमी होण्याच्या ऐवजी त्या वाढू लागतात. या दिशेने लावलेले रोप आजारांना आमंत्रण देते. यासाठी फार काही बदल नाही तर फक्त रोपाची दिशा जी आहे ती चुकीची असल्यास ती बदलायची आहे. फरक तुम्हाला लगेच अनुभवायला मिळेल.